मालेगाव येथील श्री रामांजनेय सुंदरकांड मंडळ व श्री राम मंदिर सेवा व संस्कार केंद्र यांच्याद्वारे महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटी श्रीराम मंदिर येथे मालेगावी प्रथमच होम हवन सहित 108 अखंड संगीतमय हनुमान चालीसा पठणाचा कार्यक्रम रविवार दिनांक 19 मार्च रोजी सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत होता. अनेक भाविकांनी या आगळ्यावेगळ्या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेतला. वेळोवेळी भाविकांना फराळ, सरबत व महाप्रसादाचे आयोजन केले होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी हरीश मारू.
मंजुल मंगल मूल अंग भय पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय,
धर्म की धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, विश्व का कल्याण हो, गो माता की जय हो, गो माता की जय हो, गो हत्या गो हत्या बंद हो, सनातन धर्म की जय हो, सनातन धर्म की जय। नमः पार्वती पते।
Hello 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 hello.
लायत जीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए।
रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, कहूँ मम प्रिय भरतहि सम भाई।
सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्री मणिकंठ लगावे।
सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा।
जम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सकै कहाँ ते।
तुम उपकार सुग्रीव बल भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु।
सब मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही।
दुर्गम काज तुम्हरो जेते,
राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे।
सब सुख लहै तुम्हारी जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरो तेते।
राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे।
सब सुख लहै तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू
आपे तीनों वीरा, जपत निरंतर हनुमत बीरा।
संकट से हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे।
सब पर राम तपस्वी राजा,
मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे।
चारों जुग
अंजनी नंदन राम दुलारे।
अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असवर दीन जानकी माता।
राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा।
तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे।
अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त।
हनुमत सेई सर्व सुख करई,
संकट कटे मिटै सब पीरा, जो सुमिरे हनुमत बल बीरा।
जय करो गुरुदेव की
कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी सुनिबे को रसिया, राम लखन
सुमिरो पवन कुमार।
कलेश विकार श्याम रामचंद्र
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर।
रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। हाथ वज्र प्रताप महाजगवंदन।
विद्यावान गुणी अति
रसिया, राम लखन सीता मन बसिया।
सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा।
भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र निज काज सवारे।
लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए।
रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई।
सहस बदन।
श्री राम अंजनाय सुंदरकांड मंडळ व श्रीराम मंदिर सेवा व संस्कार केंद्र महालक्ष्मी सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज एक आगळा वेगळा अनोखा कार्यक्रम असा मालेगाव शहरात नगरीत प्रथमतः झालेला आहे. 108 हनुमान चालीसा पठण यज्ञ आहुती सहित असा हा कार्यक्रम झाला. मालेगावकरांनी ह्या कार्यक्रमास चांगला प्रतिसाद दिला. एक राष्ट्र हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा कार्यक्रम घेतला होता. कार्यक्रम च्या सकाळी 8 वाजता सुरू होऊन रात्री 8 वाजता समाप्त झाला. आरती झाली. आरतीनंतर महाप्रसादीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. एकादशी असल्यामुळे फरारी महाप्रसादीचं आयोजन केलं होतं. दुपारी देखील भाविकांना किंवा जे इथे होते उपस्थित त्यांच्यासाठी फराळाची व्यवस्था आयोजकांनी केली होती. मालेगाव शहरातील विविध विविध भागातील भाविकांनी येऊन या कार्यक्रमाचा लाभ घेतला. उत्साहाने यज्ञ आहुतीत साथ दिली त्यांनी, यज्ञ आहुतीत सहभाग केला.
जय जय सियाराम, जय सियाराम, जय जय सियाराम.
श्रीमान बद्रीनाथजी काळे, आपण आपलं मित्रमंडळ, आपलं श्रीराम मंदिर संस्कार केंद्र, दुबेजी आपण, मर्दाजी आपण, हे सगळ्यांनी मिळून आपण जो हा कार्यक्रम केला, 12 तासाचा हा कार्यक्रम केला, सकाळी 8 ते रात्री 8, 12 तास एवढा मोठा कार्यक्रम करणं आणि पहिल्यांदाच हा कार्यक्रम मालेगावात झाला. नेमका याच्या पाठीमागे आपला उद्देश काय होता? एवढा कार्यक्रम घेऊन एवढा वेळ देण्याच्या पाठीमागे काय उद्देश होता आपला?
19 तारखेला आम्ही हा कार्यक्रम केला होता. 20 तारखेला आपल्या लोकसभेचं, देशाचं भवितव्य ठरवणारं असं एक मतदान इलेक्शन होतं. मतदान प्रक्रिया आपल्या मालेगावात 20 तारखेला होती. मतदान हे निर्विघ्न, निर्भीड आणि शांततेने पार पाडावं हा आमचा एक सगळ्यात मेन उद्देश होता. आम्ही देवाला तेच साकडं घातलंय का देशाचं भवितव्य ठरवणारं मतदान हा व्यवस्थित पार पाडो आणि नागरिकांमध्ये एक धार्मिक भावनाही जागृती व्हावी, दोघं उद्देश त्याच्यात आमचे होते. त्याचबरोबर राष्ट्रहित देखील जोपासले जावं हेही एक मुख्य कारण त्याच्या मागचं होतं.
नहीं न कियो तू हरि से हेत, हरि हो राघव जहाँ मेरा ठिकाना हो, नगरी हो अयोध्या की, नगरी हो अयोध्या की, रघुकुल का घराना हो, हो नगरी हो अयोध्या की,
नगरी हो अयोध्या की,
हो मेरा ठिकाना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.